नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 2 लाख रुपयाचं कर्ज माफी जाहीर होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकरी आर्थिक समस्या लक्षात घेऊन तेलंगणातील मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांच्या सरकारने कर्जमाफीची घोषणा केली आहे. रेड्डी म्हणाले की 2 लाख रुपयाची कर्जमाफी लवकरच लागू केली जाईल. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की 2018 ते 2023 या कालावधीत 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज घेतलेल्या सर्व शेतकऱ्यांची सरसकट माफी केली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता तेथील राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता मुख्यमंत्री रेवंत रेड्डी म्हणाले की मंत्रिमंडळाने 12 डिसेंबर 2018 ते 9 डिसेंबर 2023 या 5 वर्षाच्या कालावधीसाठी राज्यातील शेतकऱ्यांनी घेतलेले 2 लाख रुपयाचे कर्ज माफ करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. आता कर्जमाफीचा तपशील पात्रता अटीसह लवकरच सरकारी आदेशात या ठिकाणी जारी केला जाईल. आता या ठिकाणी राहुल गांधी यांनी सुद्धा ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. त्यांनी म्हटलं की तेलंगणा के किसान परिवारों को बधाई, कांग्रेस सरकार ने आपके 2 लाख रुपए तक के सभी ऋण माफ कर कर किसान न्याय के संकल्प को पूरा करने की दिशा ऐतिहासिक कदम बढ़ाया है, जो 40 लाख से ज़्यादा किसान परिवारों को कर्ज मुक्त बनाएगा. जो कहा कर दिखाया, यही नियत है और आदत है म्हटल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. 2 लाख रुपयाचं कर्ज या ठिकाणी तेलंगणा राज्यातील शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.